ठरलं तर मग या मालिकेच्या 2 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता अश्विनने असा काही धमाका केलाय आणि प्रियाचा जबरदस्त पर्दाफाश झालाय. जे CCTV अर्जुनच्या हाती लागलेला आहे, त्यामुळे दामिनी देशमुखला कोर्टामध्येच आता इकडे अर्जुनने पूर्णपणे आता नेस्तनाबूत केलेलं आहे. नक्की काय घडलंय, कसं घडलंय, प्रियाचं सत्य कसं उघडकीला आलंय, सगळं सगळं पाहू. 2 एप्रिलच्या भागामध्ये इकडे अश्विन चिडलेला असतो आणि माझ्या बायकोला साधा नेकलेस दिला तर तुला इतका प्रॉब्लेम होतोय का? यावरती अर्जुन म्हणतो, मुळातच प्रश्न नेकलेसचा नाहीच आहे. तुझ्या बायकोला जो सून म्हणून मान मिळालाय तो मान माझ्यासुद्धा बायकोला मिळालेला पाहिजे आणि तेच माझं फक्त हे आहे. यावरती पूर्णाजी चिडते आणि आजच्या दिवसाला, पाडव्याच्या दिवसाला या सगळ्या भांडणं हे करण्यापेक्षा मी इकडे नसते ना तर बरं झालं असतं. यावरती सायली म्हणते, जाऊ दे ना, तुम्ही का या सगळ्यामध्ये उगाचच त्रास करून घेत आहात? त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मी तुमच्या सगळ्यांची खरंच माफी मागते. माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना जो काही त्रास झालाय ना त्यासाठी खरंच मी माफी मागते. मला खरं तर या सगळ्यामध्ये दागिना किंवा असं काहीही नको आहे. मला हवे आहेत ते फक्त तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि हे आशीर्वाद सध्या माझ्या पाठीशी नाही आहेत ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. पण पण काहीही झालं ना तरीसुद्धा हे आशीर्वाद पुन्हा मला मिळतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत सायली आता पूर्णाजीला मनवत असते आणि तिला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की काहीही झालं तरीसुद्धा मी या घराची शांतता भंग करू देणार नाही. आणि मग आता सायली जाते आणि गुढीपाडव्याचा जो कडू लिंबाचा प्रसाद असतो तो घेऊन येते आणि तो प्रसाद सगळ्यांना देते आणि ती सांगते, घरामध्ये घर जिवंत आहे, हे घरातलं भांड ज्या वेळेला भांड्याला लागतं त्याच वेळेला स्वयंपाक खोलीमध्ये या सगळ्या गोष्टी होतात आणि तसंच घरामध्ये भरपूर लोक असले तर भांड्याला भांडं लागतंच, पण आपण म्हणून त्यासाठी असं बोलू नये. आणि या घरामध्ये ज्याप्रमाणे आपण गोड प्रसाद खातो तसा कडू प्रसाद सुद्धा खातोच की, तसंच काहीतरी हे वादळ समजून आपण हे सोडून द्यायला पाहिजे. असं म्हणत सायली आता ती सिच्युएशन नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत असते आणि आता या सगळ्यामध्ये ती खाली सिच्युएशन निभावून नेते आणि वरती आल्यावर ती अर्जुनवरती चिडते. काय गरज होती त्या दागिन्यासाठी तुम्हाला खाली बोलायची? मला दागिन्यांची बिलकुल हौस नाहीये, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना? मग परत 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 तुम्ही आता तिकडे खाली जाऊन या दागिन्यांसाठी गोंधळ करत बसणार आहात का? अर्जुन म्हणतो, मी दागिन्यांसाठी गोंधळ केला असं तुम्हाला वाटतंय का? मी कधीतरी दागिन्यांसाठी गोंधळ करेन का? मला फक्त त्या घरामध्ये तुमचं स्थान जपलं गेलं पाहिजे एवढंच म्हणायचं आहे. सायली म्हणते, हे असे वाद करून मला माझं स्थान नको आहे, हे असे वाद करून मला माझा मान नको आहे. पुन्हा जर का तुम्ही या सगळ्यामध्ये पूर्णाजी आणि घरच्यांना दुखवण्याचा प्रयत्न केलात तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत सायली आता अर्जुनवरती खूप चिडलेली असते इकडे प्रिया आपल्या रूममध्ये येऊन रडत बसलेली असते. अश्विन तिला समजवायला येतो, हे बघ तन्वी, दादा वहिनीच्या भांडणाचा तू स्वतःवरती परिणाम करून घेऊ नकोस. या सगळ्यामध्ये तुला त्रास होतोय ही गोष्ट मला समजते, पण त्याचा तू स्वतःवरती का परिणाम करून घेतेस? यावरती प्रिया म्हणते, बघितलंस ना, ही सायली आहे ना, ही दोन भावांच्या मध्ये आता भांडणं लावण्याचंच काम करणार आहे. सायलीला या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं जण भांडायला पाहिजे. तुला माहित नाही अश्विन, तू ज्या वेळेला ऑफिसला जातोस ना तेव्हा हे दोघं जण माझ्यावरती किती अत्याचार करतात, मला किती काय काय उलटून बोलतात आणि मला त्रास देतात. मी कधीही पूर्णाजी आणि आता इकडे आईला सांगत नाही, कारण या घरामधले वादावरती जर का त्यांना समजलं तर ते या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतील आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी या गोष्टी करत नाही, मी कुणाला काही सांगत नाही, असं म्हणत ती आता अश्विन सोबत बोलत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, तुम्ही न ऐकता फाडफाड माझ्यावरती बोलताय, हवे तर मी सॉरी म्हणतो. सायली म्हणते, झालं म्हणजे आधी गोष्टी करायच्या आणि आधी या सगळ्यामध्ये आता खाली जाऊन बोलायचं आणि त्यानंतर सॉरी बोलायचं, ही गोष्ट मला तुमची काहीच आवडत नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगत असतो अर्जुन, तुम्हाला मी जे सांगतोय ते ऐका तरी. अहो माझ्या हातामध्ये खूप मोठा पुरावा सापडलेला आहे. मी आणि चैतन्य गेलो होतो आम्ही त्या MK रोडवरच्या कॅफेमध्ये. त्या कॅफेमध्ये गेल्यावरती तिकडे 2 वर्षापूर्वीचं CCTV footage by lucky chance मिळालं, तुम्हाला माहिती आहे का? आणि ते CCTV footage मिळाल्यामुळे तन्वी आणि साक्षी या दोघी जणी एकमेकींना आधीपासून जाणतात हे समजलंय. खुनाच्या आधीचं CCTV footage आहे ते. खून होऊन जवळजवळ 1.75 वर्ष झाली असतील आणि हे CCTV footage 2 वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे आपल्याला ही गोष्ट कोर्टामध्ये सिद्ध करता येणार आहे की खुनाच्या आधीपासून या सगळ्यामध्ये त्या दोघी जणी एकमेकींना ओळखत होत्या. यावरती सायली म्हणते, कधी गेलात तुम्ही? त्यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, तुम्हीच तर म्हटला होतात ना की तुम्हाला जमणार नाहीये म्हणून, आणि तुम्हाला जमणार नाही या कारणासाठी तुम्ही मला इकडे चैतन्याला घेऊन जायला सांगितलं, तेच केलं मी चैतन्याला घेऊन गेलो, असं म्हटल्यावरती मग आता सायली खूपच खुश होते. इकडे आता सांगत असते प्रिया, तुला माहिती आहे का ती सायली अशी आहे ना, स्कूलमध्ये टार्गेट लोक असतात बघ, जी टार्गेट मुलं स्कूलमध्ये दुसऱ्यांना त्रास देतात त्यांच्यासारखी ती आहे. म्हणजे ती दरवेळेला मला त्रास देणार आणि मला कमीपणा देणार आणि मला त्रास देऊन तिला आसुरी आनंद मिळतो. यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या नेहमी सोबत असणार आहे आणि या दोघांनी पुन्हा तुला त्रास दिला ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता अश्विन तिला जवळ घेतो. प्रिया या सगळ्यामध्ये अश्विनला भडकवण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी झालेली असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे अर्जुन सांगतो, हे बघा CCTV footage मिळालेलं आहे. या CCTV फुटेजमध्ये ते दोघं जण म्हणजे तन्वी आणि साक्षी हे दोघं जण एकत्र आहेत आणि त्यांच्या अगदी खेळून मिळून त्यांच्यामध्ये गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आणि त्यामुळे आपण कोर्टामध्ये हे सिद्ध करू शकतो की हे मुळातच ही साक्ष ग्राह्यच धरता येणार नाहीये, कारण या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत. असं म्हटल्यावर ती सायली खूपच खुश होते आणि खरंच अर्जुन सर ही तर गोष्ट खूपच छान झाली. एकदा का कोर्टामध्ये हे सिद्ध झालं ना की या सगळ्यामध्ये आता या दोघी जणी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत की आपल्यासाठी गोष्टी एकदम नॉर्मल होतील. अर्जुन म्हणतो हो, आणि एकदा का हे सगळं झालं ना की मग आता मधुभाऊंची केस स्ट्रॉंग होईल आणि या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना सोडवणं आपल्यासाठी सोपं जाईल. सायली सांगते या क्षणाची मी कधीपासून वाट पाहते, कधी त्या प्रियाला या सगळ्यामध्ये ना एकदा धडा शिकवते असं झालंय. ही प्रिया आहे ना नुसतं बाहेरच नाही, पहिल्यापासून ती अशीच आहे, दरवेळेला जिथे राहील ना त्याच्या विरोधात हे करेल आणि आता तर काय तिच्या नावाच्या मागे किल्लेदार आणि सुभेदार हे नाव लागले, त्यामुळे तिला त्याची बळकटी आलेली आहे आणि त्यामुळे त्यासाठी ती काहीही करू शकते. म्हणून मला काय वाटतं माहितीये का, हिला लवकरात लवकर जे काही आहे ना त्याचा उलगडा करून तिच्यावरती पूर्णपणे कोर्टामध्ये आता आपण हेच करायला पाहिजे. अर्जुन म्हणतो काळजी करू नका, एकदा का हे CCTV footage समोर आलं ना की आपल्याला फार काही करायची गरज लागेल असं मला वाटत नाहीये. असं म्हणत दोघांचं फायनल ठरतं की उद्याला कोर्टाच्या ठिकाणी हे CCTV footage दाखवून आता प्रियाचा खेळ खतम करायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन केसची स्टडी करत असतो. ज्या वेळेला अर्जुन केसची स्टडी करत असतो तो सायलीला सांगत असतो की 10 मिनिटं 2 मिनिटं फक्त इकडे या. सायली म्हणते 10 मिनिटं 2 मिनिटं अजिबात वेळ नाहीये माझ्याकडे, मला 1 मिनिट पण तुम्हाला वेळ देता येणार नाहीये. अर्जुन म्हणतो अहो असं काय करताय, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. सायली म्हणते अहो मला अजिबात वेळ नाही म्हटलं ना, या कपड्यांच्या घड्या जाऊन करायच्या आहेत आणि ताबडतोब खाली जाऊन मला जेवण करायचं आहे, तुम्ही इथे उगाच माझा वेळ मागू नका, नुसती लुडबुड करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन तुमचं काय चाललंय, अहो 2 मिनिटं बसा तरी, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. सायली म्हणते सांगितलं ना मी, मला खाली जाऊन जेवण करायचंय, माठाची भाजी करायची आहे, भाकरी करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो तुम्हाला या सगळ्यामध्ये जेवण करायला खूप आवडतं ना? सायली म्हणते हो तर काय, सगळ्यांसाठी जेवण करणं ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये सगळेजण जेव्हा आपल्या हातचं अन्न खाऊन खुश होतात ना तेव्हा जे काही फिलिंग असतं ना ते फिलिंग पूर्णपणे वेगळंच असतं. असं म्हणत ती आता बोलत असते. पण त्याच वेळेला इकडे अर्जुन तिला सांगत असतो की हे बघा, हे सगळं करत असताना आपल्याला मधुभाऊंच्या केसकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सायली आता अर्जुनचे पडलेले फाईल उचलत असेपर्यंत या सगळ्यामध्ये अर्जुनने सायलीला मदत म्हणून कपड्यांच्या घड्या घातलेल्या असतात. सायली म्हणते हे काय केलं? अर्जुन म्हणतो मी तुम्हाला मदत केलेली आहे कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी. त्यावरती मग आता सायली म्हणायला लागते तुम्ही मला मदत नाही केलीत, तर तुम्ही या सगळ्यामध्ये माझं काम वाढवून ठेवलेलं आहे. यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, हे काय, मी तर मदतच केली होती. सायली म्हणते, अहो हे लॉन्ड्रीमध्ये टाकायचे कपडे आणि हे लॉन्ड्रीमधून आलेले कपडे, हे इस्त्रीचे, हे बिना इस्त्रीचे, हे धुतलेले, हे न धुतलेले, सगळे कपडे वेगवेगळे ठेवायचे होते. तुम्ही काय केलं, सगळ्या कपड्यांच्या सगळं अस्ताव्यस्त केलं. अर्जुन म्हणतो, 2 मिनिटं मी सगळं ठीक करतो. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता कपड्यांच्या घड्या घालायला ज्या वेळेला लागतो त्यावेळेला अजून तो सगळा गोंधळ वाढवून ठेवतो. उलट सुलट उलट सुलट करत आता अर्जुनने या सगळ्यामध्ये कपड्यांच्या घड्या सगळ्या उलट्या करून टाकलेल्या असतात आणि त्यामुळे कपड्यांच्या उलट्या घड्या केल्यामुळे सायली आता अजून अधिक चिडते आणि चिडलेली सायली सांगायला लागते, सर काय करताय? मग काय, मग अर्जुनने या सगळ्यामध्ये तिला आता हसवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि हसवण्याच्या प्रयत्नामध्ये या सगळ्यामध्ये आता अजून गोंधळ होतो आणि सायली हसतच लागते. अर्जुन म्हणतो, चला काही का होईना तुमच्या चेहऱ्यावरती हसू आलं ना, बस माझ्यासाठी इतकंच पुरेसं आहे. असं म्हणत अर्जुन सायली आता इकडे एकमेकांसोबत बोलत असतात, एकमेकांच्या सोबत हसत असतात आणि वेळ घालवत असताना इकडे आता प्रिया किचनमध्ये येते. ज्या वेळेला प्रिया किचनमध्ये येते त्यावेळेला ती आता विमलला सांगायला लागते, विमलताई माझ्यासाठी एक पटकन कॉफी करा. यावरती मग आता विमल म्हणते, पण तन्वीताई तुम्ही तर सगळी कामं स्वतःची स्वतः करणार होतात ना? यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, हो माझी कामं मीच करणार आहे, पण तुला जे काही सांगते ते ऐक, पहिले कॉफी दे, मग बघेन मी माझं काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती विमल सांगते, हो खूप सारा जायफळ टाकून तुम्हाला मी कॉफीच देते करून. असं म्हणत विमल ज्या वेळेला कॉफी करण्यासाठी लागते त्याच वेळेला इकडे आता प्रियाचा फोन वाजतो आणि तो फोन दुसरा तिसरा कोणाचा नसून तो फोन असतो महिपत शिकरेचा. महिपत शिकरे या सगळ्यामध्ये प्रियाला फोन करतो आणि काय झाला का सकाळचा नाश्ता, झाला का सकाळचा ब्रेकफास्ट, त्यानंतर दुपारचं जेवण, त्यानंतर दुपारची वामकुक्षी, त्यानंतर संध्याकाळचं जेवण, संध्याकाळचं झोप, हे सगळं झालं असेल ना तर या सगळ्यामध्ये आता जरा आराम करून बाकी सगळ्याला आराम देऊन माझं पण काम करा. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, मी तुमचंच काम करते, असं काय करताय तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला असं हे करू नका, मी त्या दोघांवरती लक्ष ठेवते. यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, नुसतं लक्ष ठेवू नको, ते माझ्या विरुद्ध काय कारस्थान करतायत हे लवकरात लवकर मला कळलं पाहिजे, नाहीतर. यावरती प्रिया म्हणते, हे बघा तुम्ही अशी धमकी देऊ नका आणि या सगळ्यामध्ये आता मला सारखं सारखं फोन करू नका, तुमच्या फोनमुळे मी आता अडकण्याच्या बेतामध्ये असते. यावरती आता इकडे महिपत चिडलेला सांगायला लागतो, हे बघे तू अडकलीस आणि नाही अडकलीस मला या सगळ्यामध्ये काहीही फरक पडत नाहीये, मी माझा मनाचा मालक आहे, जेव्हा वाटेल तेव्हा फोन करणार, जेव्हा वाटेल तेव्हा हे करणार, तू मला नको बोलूस. असं म्हणत तो आता प्रियाला चांगलीच धमकी देतो. प्रियाला धमकी देऊन तो या सगळ्यामध्ये आता मला अप टू डेट राहायचं आहे, त्या नवरा बायकोवरती नजर ठेव, काहीही झालं ते नवरा बायकोनी काहीही चुकीचं किंवा पुरावे शोधायला नको.
प्रिया विचार करते, यांच्या रूममध्ये खरं तर मला एंट्री नाहीये, पण काय करू, काहीही झालं तरी सुद्धा मला या रूममध्ये जायला पाहिजे आणि या रूममध्ये जाऊन आता ताबडतोब मला या सगळ्यामध्ये माहिती काढायला पाहिजे. मग अर्जुन सायली ज्या वेळेला आपल्या रूममध्ये असतात, सायलीने कपड्यांच्या घड्या घालून ठेवलेल्या असतात, त्यावेळेला अर्जुन तिकडे उभा असताना तिकडे आता सायली म्हणते, हे बघा या अशा घड्या घालायच्या. अर्जुन म्हणतो, इतकं सोपं असतं, पण या सोप्या गोष्टी मला नाही जमत. सायली म्हणते, बरोबर आहे ना, तुम्हाला कशा जमतील या गोष्टी, कारण मुळातच या सगळ्यामध्ये तुम्ही आहात ना ते वकील, तुमच्या वकिलीपेशा मला जमणार आहे का? नाही ना. त्याचप्रमाणे माझा पेशा तुम्हाला जमेल असं मला वाटत नाहीये. असं म्हणत सायली आता त्यांच्याशी बोलत असते आणि त्याला आता कशा घड्या घालायच्या दाखवत असते. तितक्यात प्रिया धाडकन एंट्री करते, दार न वाजवता ती आत येते. त्यावरती सायली म्हणते, प्रिया तुला साधेही मॅनर्स नाही आहेत का की डायरेक्ट आतमध्ये यायचं नसतं म्हणून, तरी सुद्धा डायरेक्ट आत कशी काय आलीस? यावरती प्रिया म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे अगं तसं काय, घरातल्या घरात कसल्या फॉर्मॅलिटीज, मी विचार केला की मी इकडे आले काय किंवा हे काय, तुला काही फरक पडणार नाहीये, त्यामुळे मी काही फॉर्मॅलिटीज केलेल्या नाहीयेत. कसं आहे ना, आपण सगळे एकत्र राहतो, फॉर्मॅलिटीज कशाला करायच्या. उलट मी काय बघायला आले होते माहिती आहे का, की माझी काही तुला मदत हवे का, या सगळ्यामध्ये मी तुला काही मदत करू शकते का, हे विचारण्यासाठी मी आले होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, हे बघ मला तुझ्या मदतीची काहीच गरज नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुझी काही मदत नको आहे. मला जर का काही मदत हवी असेल ना तर माझा नवरा या सगळ्यामध्ये सक्षम आहे आणि माझा नवरा या सगळ्यामध्ये मला आता मदत करेल, तू या सगळ्यात मदत करायची काहीच गरज नाहीये, जा इथून निघून जा. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीने प्रियाला मदत नको, तू निघून जा असं ठामपणे सांगितल्यावरती इकडे आता प्रिया विचार करते, काय करू या सगळ्यामध्ये, हिला आता अडकवायचं होतं पण हिला आता म्हणजे हिचं बोलणं मला ऐकायचं होतं, ही या सगळ्यामध्ये आता काय सांगते आहे ही गोष्ट खरंच मला कळत नाहीये, म्हणून प्रिया अस्वस्थ होते आणि निघून जाणार असते. तितक्यात तिथे अर्जुनला युक्ती सुचते. अर्जुन आता सांगायला लागतो, एक मिनिट, असं काय करताय, बरोबर बोलतीये तन्वी, तुम्हाला कळतंय का की तुम्ही या सगळ्यामध्ये आता चुकताय? ती जर का खूप मोठ्या मनाने तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सांगायला आलेली आहे ना, तर मला असं वाटतंय की आपण ना एक काम करूया, हिला जर का आपल्यासोबत काम करायचं असेल किंवा आपल्याला मदत करायची असेल तर आपण हिला मदत करून देऊया ना. कसं आहे, आपण जर का तिला मदत करून दिली नाही तर तिला वाईट वाटेल ना, त्यामुळे आपण असं नको करूया, तिला मदत करण्यासाठी एक चान्स देऊया. तुला मदत करायची आहे आमची, चल खाली आमच्यासाठी खूप कामं आहेत आणि त्यासाठी तुला आता कामं करायला मदत कर. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब दोघं जण तिला घेऊन खाली येतात. प्रिया सांगते, सांगा सांगा काय मदत करू? असं म्हटल्यावरती अर्जुन तिला असं काही कामाला लावतो की प्रियाला या सगळ्यामध्ये आता दिवसा तारे दिसतात. इकडे तोपर्यंत दामिनी देशमुखला फोन करून करून कंटाळलेला आता इकडे महिपत चिडलेला असतो आणि तो नागराजला म्हणतो, काय चाललंय हे नागराज शेठ, म्हणजे ही स्वतःला अशी काही शाणी समजते, 2 डिग्र्या काय तिने घेतल्या तर झालं, लगेचच तिला या सगळ्यामध्ये लगेचच हे वाटायला पाहिजे मी हिला इतका फोन करतोय, इतके तिच्या हे अपॉइंटमेंट घेतोय, पण तिला या सगळ्यामध्ये मला वेळच द्यायचा नाहीये. नाही नाही, हे असं चालणार नाहीये, हा मला हे अजिबात पटणार नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच नागराज, तुम्हाला पटणार नाहीये तर तुम्ही या सगळ्यामध्ये तिला आता हे करू नका, तिला या सगळ्यामध्ये पाडूच नका. तिच्या मागे काय तुमचे एकच केस नाहीये, तिच्याकडे खूप केस आहेत, तुम्ही केस नाही दिली म्हणून या सगळ्यामध्ये आता तिला काही फरक नाही पडत आहे, तिच्या बाहेर लाईन लागली असेल असं म्हटल्यावर ती महिपत विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला दामिनी देशमुखच हीच वकील पाहिजे, इतकी बिझी असेल म्हणजे काहीतरी तिचं महत्त्व असेलच ना, असा विचार करत तो एनकेन प्रकारे दामिनी देशमुख यांची आता अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघ तन्वी, तुला या घरातली कामं करायची आहेत ना, या घरामध्ये तुला आता आपलं स्थान निर्माण करायचं आहे ना, तर विमल आज तू काहीही कामं करायची नाहीयेत, विमलला आज सुट्टी, सगळं सगळं जे काही काम करायचं आहे ते तन्वी करेल. यावरती प्रिया सांगायला लागते, कसं आहे ना, म्हणजे आज जाऊ दे, आज विमलला करू दे, आज तसंही विमल किचनमध्ये आलेली आहे ना, जर विमल किचनमध्ये आलेली आहे तर या सगळ्यामध्ये आजचं काम ती करेल, मग उद्यापासून मी करेन ना. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही हा, असं चालणार नाहीये, आजचं काम आजच करायला पाहिजे, उगाचच या सगळ्यामध्ये हयगय करून कशी चालेल आपल्याला, नाही नाही, आजच काम सुरू कर. काय करशील, सगळ्यात पहिली सुरुवात कुठून करशील तू, हे बघ सिंकमध्ये खूप सारी भांडी पडले, चल भांडी घासून घे असं म्हटल्यावर ती प्रिया आता आपली ओढणी बांधते, कंबर कसते आणि भांडी घासायला लागते. ज्या वेळेला प्रिया भांडी घासते त्यावेळेला अर्जुनला तिला काही शांतपणे भांडी घासू द्यायचीच नसतात. अर्जुनला या सगळ्यामध्ये तिला आता सांगायचं असतं आणि ती आता लगेचच सांगतो की मला भूक लागलेली आहे. त्यावरती मग आता सायली म्हणते, अगं प्रिया तू ही भांडी घासण्याचं सोड, तू ना अर्जुन सरांसाठी काहीतरी ब्रेकफास्ट कर बरं, तू एक काम कर, तू ना कोबीचे पराठे कर. मग प्रिया कोबी कापायला घेते, सायली सांगते, हे बघ बारीक बारीक स्लाइस कर हा, पराठ्यामध्ये जाड्या स्लाइस चालत नाहीत. प्रिया आता चिडचिड करत कोबी कापते कापते कापते, कोबीचा पाव तुकडा कापून होतो, पण त्यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, कुठून तरी वास येतोय, घाणेरडा वास येतोय, कुठून वास येतोय, कुठून वास येतोय असं म्हणत अर्जुन आता गडबडतो आणि तो सायलीला सांगायला लागतो, बहुतेक डस्टबिन नेलेलं नाहीये, मला असं वाटतंय की डस्टबिन बाहेर नेण्याची गरज आहे, तन्वी एक काम कर, सगळ्यात पहिले डस्टबिन बाहेर घेऊन जा बरं. यावरती प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे डस्टबिन पण मी बाहेर न्यायचं. यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं, ज्याने जी कामं करायची त्याने ती कामं करायलाच पाहिजेत की नाही, तुला डस्टबिन बाहेर न्यायलाच पाहिजे असं म्हणत अर्जुन आता प्रियाला डस्टबिन बाहेर न्यायला सांगतो. मग प्रिया चिडपिड करत डस्टबिन बाहेर नेते, सगळेजण नाकाला आता पदर लावतात आणि त्यावरती नाकाला बंद करून आता प्रिया ते डस्टबिन घेऊन जाते. डस्टबिन घेऊन आल्यावरती पुन्हा ती कोबी चिरण्यासाठी येते. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, नको नको, ब्रेकफास्टची आता माझी इच्छा नाहीये. यावरती सायली म्हणते, काम करशील का तन्वी? मला काय वाटतं माहिती का प्रिया, आज विमलताई तुम्ही पोछा नाही का मारलेला आहे, म्हणजे घरामध्ये साफसफाई नाही का झालेली आहे? विमल म्हणते, नाही सायलीताई, मी थोड्या वेळाने करणारच होते. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही कशाला, तन्वी आहे ना, तन्वी आपली हे काम करेल. तन्वी हे बघ इकडे इकडे घाण आहे, तू इकडचं सगळं साफसफाई करशील का? आता प्रियाला आधी भांडी घासायला, त्यानंतर कोबीचे पराठे करायला, त्यानंतर कचरा टाकायला आणि त्यानंतर लादी पुसायला, यातलं एकही काम प्रियाने धड केलेलं नसतं, सगळी कामं अर्धवटच. पण अर्जुनला तिला त्रास द्यायचा असतो. मदत करण्याच्या निमित्ताने आमच्या घरामध्ये डोकावणारी प्रिया, हिला कसा धडा शिकवायचा हे वकील अर्जुनला कोणी सांगायला नको. मग हे बघ इकडे डाग आहे, तो बघ तिकडे डाग आहे, ते बघ तिकडे पुस, हे बघ इकडे पुस, असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघं जण प्रियाला चांगलंच आता फैलावर घेतात. तिला इकडून तिकडून नाचवत आयुष्यभरात जितकी कामं तिने केलेली नसतील तितकी कामं तिला करायला लावतात. पण झालं, सगळ्यावरती माती फिरते जेव्हा बायकोचा बैल इकडे आता अश्विन आलेला असतो. तो ज्या वेळेला आपल्या फुलासारख्या नाजूक बायकोला काम करताना बघतो त्याच्या डोक्यामध्ये तिडीक जाते आणि तो तिच्याकडे पाहतच बसतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अश्विन तू आलास, बघ फॉर चेंज आज तुझी बायको काम करते, स्वतःहूनच आमच्याकडे आली होती, मला काम द्या काम द्या काम द्या म्हणून म्हणून आम्ही हिला कामं दिलेत. अर्जुनने ऑलरेडी क्लिअर केलेलं असतं. आणि त्यावरती मग आता अश्विन चिडतो आणि हे काय, मी गेल्यावरती माझ्या बायकोला ही असली कामं करायला लावता तुम्ही, या सगळ्यामध्ये तिला हे लादी पुसायला लावता, काय गरज आहे तिला ही लादी पुसायला लावायची? यावरती मग मात्र प्रिया येते आणि अश्विन तुला मी म्हटलं होतं ना की तू इकडून घरातून निघून गेल्यावरती मी ज्या वेळेला एकटी असते ना त्यावेळेला हे लोक मला असे त्रास देतात, बघ बघ मला किती त्रास देत आहेत ते, तुला दिसतंय ना किती माझ्याशी खोटेपणाने वागलं जातंय ते. यावरती अश्विन चिडतो आणि म्हणतो, सायली तुला तुझी कामं करता येत नव्हती म्हणून तू तुझी कामं हिच्यावरती टाकलीस का? काय गरज होती हे सगळं करायची? माझ्या बायकोला त्रास दिलात तर गाठ माझ्याशी आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ तुझीच बायको आमच्याकडे आली होती आणि आम्हाला सांगत होती की या सगळ्यामध्ये आता मला काम द्या काम द्या. यावरती प्रिया म्हणते, मी गेले होते, मी यांना म्हटलं की तुमची रूम आवरून देते, मी प्रेमाने गेले होते, यांची रूम आवरून यांना या सगळ्यामध्ये आता मला मदत करायची होती, पण यांनी या सगळ्यामध्ये माझी मदत घेण्याच्या ऐवजी या सगळ्या गोष्टी केल्या, बघ ना मला किती त्रास देण्याचा प्रयत्न केला ते, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे अश्विन सांगायला लागतो, बाद झालं, यापुढे जर का माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर गाठ माझ्याशी आहे, खबरदार खबरदार जर तुम्ही माझ्या बायकोला त्रास दिलात ते, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अश्विन चिडतो आणि अर्जुनच्या अंगावरती ओरडतो. सायलीला हे काही चांगले वाटत नाहीये आणि प्रियाने आग लावायची कामं केलेली असतात. मग अश्विन म्हणतो, चल तन्वी आपण इथून जाऊया, यांच्या नादी लागण्याचं काही अर्थ नाहीये, असं म्हणत तो तनतन करत प्रियाला तिकडून घेऊन जातो आणि सगळ्यांना वॉर्निंग देतो.
त्यानंतर मग सायलीला वाईट वाटतं, सायली अर्जुनकडे पाहायला लागते. बरं, दुसरा दिवस असतो तो म्हणजे कोर्टामध्ये केस. आतापर्यंत केलेली सगळी कारनामे बाहेर येण्याची वेळ असते. अर्जुन खूप खुश असतो कारण त्याच्या हातामध्ये जबरदस्त एक नाही, दोन नाही, तीन पुरावे असतात आणि त्या तीन पुराव्यामधून प्रिया खोटं बोलते आहे हे कोर्टात सिद्ध केल्यावरती प्रियाची साक्ष काहीही करून आता इकडे फोल ठरवण्यात येणार असते किंवा प्रियाची ही साक्ष पूर्णपणे खोटी ठरवण्यात येणार असते. आणि त्यामुळे आता इकडे अर्जुन कोर्टात गेल्यावरती दामिनी देशमुख येतात. दामिनी देशमुखला पत्रकार विचारतात, तुम्ही अर्जुन सुभेदार यांना हरवणार का? त्या म्हणतात, नाही नाही, मी कुणालाही हरवण्यासाठी काही करत नाहीये, मी स्वतः जिंकण्यासाठी हे सगळं करते आणि त्यामुळे मी कुणालाही हरवणार नाही तर मी स्वतः जिंकणार आहे, असं म्हणत दामिनी देशमुख यांनी आता खूप मोठा खुलासा केलेला.